पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग 13वा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
वेरूळच्या वावरात. ते एक फार फार प्राचीन मंदिर होतं. कुणी म्हणतं पांडवांनी वनवासात असताना बांधलं, कुणी म्हणतं अयोध्यापती रामानं वनवासात असताना बांधलं. खरं कुणी बांधलं कुणास ठाऊक, पण फार प्राचीन काळी कुणीतरी हे बांधलं हे मात्र निश्चित. मग कोणी वनवासात असताना बांधलं की सुवासात असताना बांधलं ते आतल्या देवालाच ठाऊक. पण सध्या मात्र तो देव स्वतःच वनवासात होता. मंदिरातील सुवास संपला होता. देवगिरीच्या वैभवकाळी दुधाच्या धारांखाली तो न्हात असे. सुवर्णाचे लखलखते दीप त्याच्या सान्निध्यात तेवत होते. रुद्राचे गंभीर पण प्रसन्न स्वर त्याच्या गाभाऱ्यात घुमत असत. कोणी एकेकाळी देवाच्या कल्याणार्थ भयंकर हालाहल प्राशन करून होरपळलेला निळकंठ घृष्णेश्वर आपला दारुण दाह शमवण्याकरता या प्रशांत शीतल सुगंधी मंदिरात विसावला होता. तो त्याचा दाह क्षणात शमला तिथे. पण ते दीप विझले. घृष्णेश्वराचा शमलेला दाह पुन्हा उफाळून आला. ते सुंदर मंदिर मोडकळीला आलं, भेगाळलं, खिळखिळे झालं. फुले सुकली, अभिषेकाच्या दुग्धधारा आटल्या. घृष्णेश्वराचे केवढे वैभवशाली मंदिर ते. भारतवर्षातल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक. जसा सौराष्ट्रात प्रभासपट्टणमचा वैभवशाली सोमनाथ, तसा देवगिरीजवळ वेरूळचा घृष्णेश्वर. स्वतःच्या वैभवाची उठल्या सुटल्या घमेंड मिरवणाऱ्या आणि पार्वतीला हिणवणाऱ्या हिमालयाला सुद्धा आपल्या या जावयाचे वैभव पाहून हेवा वाटला असेल. पण ते आता संपले होते सारे. सोमनाथाच्या ठिकऱ्या उडाल्या होत्या आणि घृष्णेश्वराच्या फक्त ठिकऱ्याच उडाल्या नव्हत्या. घृष्णेश्वराचे सारे भक्त हालाहलाहूनही भयंकर अशा पारतंत्र्याच्या आगीत होरपळत होते. खाली आग, वर आग, दाही दिशास आग, मस्तकांचे फुटाणे उडत होते. एक दोन नाही, 300 वर्ष सतत. चंद्र आणि सूर्य अंधारातच उगवत होते आणि अंधारातच मावळत होते.
पण एक आश्चर्य होतं. नित्यनेमानं एक व्यक्ती त्या मंदिरामध्ये देवदर्शनास येत होती. शरीराने धिप्पाड, पण मुद्रेवर परमश्रद्धाभाव. वेशभूषा अस्सल मराठ्याची आणि चाल चालणूक करारी कुळवंताची. ओसाड माळावर पडीक बनलेल्या या शिवालयात ती व्यक्ती हळहळत शिरे. घृष्णेश्वराची ती दैन्यावस्था पाहून तो पुरुष खेदावलेला दिसे. काय ही अवकळा, काय आपल्या पुरुषपणाचा आणि भक्तीचा उपयोग? हे परमश्रेष्ठ शिवालयही आपल्या हातून रक्षिले जाऊ नये काय? त्याची ही अवकळा आपल्या हातून दूर होऊ नये काय? असे खिन्न भाव त्याच्या मुद्रेवर स्पष्ट दिसत. त्याचे काळीज घायाळ झालेल्या पाखरांसारखे तडफडे. तो आर्त भावाने हात जोडून काहीतरी मागणे मागे. काय ते घृष्णेश्वरालाच ठाऊक, पण ते मागणे महत्वाकांक्षेचे होते खास. हे असे नित्य घडत होते. त्या पुरुषाबरोबर वयाने थोडासा लहान पण अगदी तसाच दुसरा एक पुरुष घृष्णेश्वरापुढे आशीर्वादाच्या आशेनं आणि गुप्त महत्वाकांक्षेनं मस्तक टेकवीत होता. दोघे अगदी सख्खे भाऊ शोभत होते. नव्हे, होतेच सख्खे भाऊ. थोरल्याचे नाव मालोजी आणि धाकट्याचे नाव विठोजी. वेरूळच्या बाबाजी पाटील भोसल्यांचे हे दोन्ही मुलं. दोघांचेही आजपर्यंत आयुष्य लहानपणापासून वेरूळच्या वावरात आणि भीमेच्या काठी गेलं. बाबाजी भोसल्यांना 10 गावची पाटीलकी होती. त्यांच्या वाडवडिलांनी त्या पाटीलक्या मिळवल्या होत्या, म्हणजे विकत घेतल्या होत्या. पुणे प्रांतामध्ये भीमेच्या काठी देऊळगाव, हिंगणी, बेर्डी, जिंती वगैरे गावांचे आणि वेरूळ, वावी, मुंगी, बनसेंद्रे वगैरे यादवपट्टीतल्या गावांचे पाटीलपण आणि शेतीवाडी सांभाळून बाबाजी भोसले राहत होते. होते ते पाटील आणि शेतकरीच, पण स्वतःला राजे म्हणवीत. बाबाजी राजे भोसले. त्यांची वंशपरंपरेने अशी प्रामाणिक समजूत होती की आपण प्रभू रामचंद्राचे वंशज आहोत, राजपूत आहोत, उदयपूरच्या राणा प्रतापसिंहाच्या सिसोदिया घराण्याच्या अस्सल अवलादीचे आहोत. अल्लाउद्दीनाशी चितोडच्या वेढ्यामध्ये लढून आपल्या 7 पुत्रांसह मेलेला राणा लक्ष्मणसिंह हा आपला मूळ पुरुष आहे असं ते मानित. मोठा अभिमान वाटे त्यांना. वास्तविक क्षत्रियांचे रक्त, पण गुलामगिरीत कुणबुवा करीत होते. तलवार खुंटीला राहिली होती. बिनराज्याचे राजे पण उरले होते. तरी पण असेल त्यातून दानधर्म, कुळधर्म, कुळाचार ते असे करीत होते की त्यात भोसल्यांचे राजेपण पुसटत्या इंद्रधनुष्यासारखे तरळत राहावे. बाबाजीराजे भोसल्यांनी आपल्या कुलोपाध्यायांना 11 चावर जमीन दान केली. त्या दानपत्रात त्यांनी स्वतःचा उल्लेख राजे असा केला होता. गरिबी आली तरी मूळचे तेज लोपलेले नव्हते.
मालोजी आणि विठोजी हत्यारे चालवायला आणि घोडा फेकायला मोठ्या तरबेजीने शिकले होते, पण त्यांचे घोडे पाटीलकीच्या रणांगणातच फिरत होते. दोघांचेही बाहू महत्वाकांक्षेने स्फुरत. पराक्रम करावा, दौलती मिळवाव्या, देवाधर्माची स्थापना करावी, आपल्या घृष्णेश्वराचे देऊळ पडीक झाले आहे ते सायसंगीन उद्धारावे असे त्यांना फार फार वाटे. पण पराक्रम गाजवायचा कुठे, कुणासाठी? मालोजीच्या ईश्वरनिष्ठ, परधार्मिक पण महत्वाकांक्षी मनामध्ये विचार उठू लागले. त्याच्या अंतःकरणात उपभोगाची तहान नव्हती, धार्मिक आणि लोकोपयोगी कार्याची तळमळ होती. त्या उदात्त हेतूनं त्याचं मन थबथबलेलं होतं. मालोजी शंभू भवानीचा निस्सीम भक्त होता. तो सोमवारचं व्रत करी. पूजा केल्याशिवाय, बेल वाहिल्याशिवाय आणि तीर्थ घेतल्याशिवाय मुखात अन्नाचा कण वा पाण्याचा थेंब सुद्धा घालीत नसे. श्री गोंद्याच्या शेख महम्मद बाबांवर त्याची फार निष्ठा होती. त्याने शेख महम्मदाचा गुरुपदेश घेतला होता. हे शेख बाबा फार मोठे साधू होते. जातीनं खाटीक, परंतु बकरी कापावयाचा सुरा टाकून देऊन त्यांनी विठ्ठल आळवण्यासाठी हाती टाळ घेतले होते. असे कसे झाले? फणसात गरे आले कुठून? नारळात पाणी कसे आले? तसेच बाभळीच्या झाडा आंबे आले पाडा. शेख महम्मद अवीद, त्याचे हृदय गोविंद. घृष्णेश्वराच्या मोडकळलेल्या मंदिराकडे पाहिलं की मालोजीच्या मनाचा टक्का उडे. तो शिखर शिंगणापुरासही जाई. तेही दैवत केवढे पवित्र, जागृत. सौराष्ट्रातला सोमनाथ माणदेशी येऊन शिखर शिंगणापुरात राहिला होता. भोसल्यांचा तोही कुलदेव. पण त्याचीही केवढी आबाळ, दैना. देवदर्शनासाठी येणाऱ्यांना पुरेसं पाणीसुद्धा प्यायला तिथे नव्हतं. लोक पाण्याविना तळमळत. मालोजीला ती तहानलेली तोंड पाहवत नसे. इथे लोकांच्या ओठी आपण पाण्याचा घोट घातला पाहिजे असे त्याला फार वाटे. अनेक पवित्र ठिकाणच्या गैरसोयी, अडचणी आणि हाल आपण दूर करावेत असे त्याच्या नेहमी मनात येई. पण करावे कशाच्या बळावर? त्यासाठी गाडीभर पैसा लागतो. केलेलं टिकवायला बळकट सत्ता लागते. एवढा पैसा आणायचा कुठून? आणि सत्ता? पण त्याच्या मनी स्वप्नी मनोराज्य हीच. सध्या तो मनोराज्यांचा राजा होता. आणि एके दिवशी अप्रूप घडलं. मालोजी आणि विठोजी शेतात खणत असता त्यांच्या कुदळी अडखळल्या. खण्ण असा आवाज उमटला. आश्चर्यच! माती दूर करून पाहिलं तर हंड्यांचे तोंड. पिवळी धमक लक्ष्मी मातीच्या थराखालून हसत होती. मालोजीचे डोळे गिरगिरले. अपार धन! मालोजीला भूमिगत धन अवचित सापडलं. शंकर पार्वतीची कृपा. कुठेच मावेना एवढा आनंद त्याला झाला. डोळ्यापुढे बेलाची पानं लवलवू लागली. घृष्णेश्वर, शिंगणापूर, पाण्याचे तळे, दानधर्म, आता सगळं सगळं करायचं.
धन वर काढलं. खण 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 लक्ष्मीची नुपुरे वाजत होती. आणि मालोजीच्या मनामध्ये घणघणत होती घृष्णेश्वराची घंटा आणि दौडत होत्या खडाड खडाड घोड्यांच्या टापा. पण महत्वाचा प्रश्न उभा राहिला, आता एवढं मोठं धन ठेवायचं कुठं, सांभाळायचं तरी कसं? मालोजीला लगेच आपल्या एका जीवलगाची सही आली. श्री गोंद्याचे शेषप्पा नाईक पुंडे. मालोजीचा आणि शेषप्पांचा मोठा लळाजिवाळा होता. पिढ्यान पिढ्यांचा घरोबा, विश्वासही तसाच. त्याने ठरवले की धन शेषप्पांच्या घरी ठेवायचं. त्यांची मूठ चिरेबंदी आहे, एक गुंजभर सोनंसुद्धा त्यातून गळायचं नाही. मालोजी शेषप्पांच्या कानाशी एकांतात कुजबुजला. शेषप्पा आनंदानं गदगदले. मालोजीने म्हटलं की नाईक, आता हे माझं ओझं तुम्ही सांभाळा, जसे जसे लागेल तसे तसे नेईन. नाईकांनी प्रेमाची जोखीम घेतली. त्यांची श्रीगोंद्यांच्या पेठेमध्ये मोठी सावकारी होती. त्यांचा वाडाहुडा तसाच बळकट जडावाचा होता. मालोजीने धन शेषप्पांच्या हाती दिलं आणि ओंजळी ओंजळीनं खर्च आरंभला. घृष्णेश्वराचा जीर्णोद्धार मांडला. तेथील शेवाळ तीर्थाचीही पुन्हा घडण सुरू केली. घृष्णेश्वरावर लघुरुद्राची अभिषेकधार सतत बरसू लागली. नंदादीप उजळले, सुवास दरवळू लागला. घृष्णेश्वर मंदिराचा मालोजी आणि विठोजी यांनी उत्तम प्रकारे जीर्णोद्धार केला. मालोजीने देवळावर शिलालेख कोरला. दास माळोजी बाबाजी व विठोजी बाबाजी भोसळे या दोघा भावांनी वेरूळच्या तिमणभट बिन दामोदर भट शेडगे यास अभिषेकाची आणि पूजा अर्चेची व्यवस्था सांगून त्यांना त्याकरता नेमणूक करून दिली.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग 13वा आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9422255909.
क्रमांक पुन्हा एकदा ऐका, 9422255909. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल ID आहे imagead27@gmail.com, imagead27@gmail.com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेनं वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.